नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
क्रीडा युवा सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे परभणी शहर महानगरपालिका व जिल्हा क्रीडा कार्यालय परभणी जिल्हा तायकांदो असोसिएशन अंतर्गत जिल्हास्तरीय शालेय तायकांदो क्रीडा स्पर्धा दिनांक अठ्ठावीस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. जिल्हा क्रीडा अधिकारी गीता साखरे, जिल्हा माजी शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पतंगे, शिंदेसाहेब संतोष कंठाळे, शिक्षण विभाग. तायकांदो शालेय जिल्हास्तरीय स्पर्धेला महाराष्ट्रातून पंच म्हणून आलेले कुणाल खराटे अकोला, शुभम सूर्यवंशी, ओम कोकाटे, सौम्य लोधिया तसेच जिल्हा सदस्य प्र प्रल्हाद राठोड, हुसेन पठाण, खाजा मिया कुरेशी त्यांच्या सहकार्याने जिल्हास्तरीय स्पर्धा पार पडल्या.
आणि जिल्हास्तरीय तायकांदो स्पर्धा याचं
संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय याच्या अंतर्गत होणाऱ्या परभणी महानगरपालिकेच्या अंतर्गत होणाऱ्या तायक्वांडो क्रीडा स्पर्धेकरता इथे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य व्यक्ती, त्याचप्रमाणे इथे राष्ट्रीय पंच, खेळाडू, पालक, क्रीडा मार्गदर्शक, पत्रकार बंधू, सगळ्यांचं मी या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाकडून स्वागत करते आणि दोनच शब्दात सांगते की सगळ्यांना मी या स्पर्धेकरता शुभेच्छा देते. चांगलाच चांगला परफॉर्मन्स द्यावं. टाळ्या कशाला वाजतात आहे मला माहिती आहे, मी जास्ती बोलणारच नाही. तर चांगला परफॉर्मन्स द्या आणि या विभागाचं, राज्याचं नाव करा. याच्यातूनच राज्यस्तरीय स्पर्धेत, राष्ट्रीय स्पर्धेत जास्तीत जास्त परभणीचे खेळाडूंनी सिलेक्ट व्हावं अशी मी अपेक्षा करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाण्याचं कारण हे हे आवाज येतो
शालेय क्रीडा स्पर्धेच्या व निवड चाचणी स्पर्धेच्या अनुषंगाने उपस्थित आमचे मित्र आणि आपले शिक्षणाधिकारी, श्री माजी शिक्षणाधिकारी, पण तसं ते जरी माजी असले तरी कार्यभार ते पाहतात सगळा, शिंदे सर, त्याचबरोबर आमच्या परभणीच्या लोकप्रिय म्हणायला हरकत नाही, आता थोड्याच दिवसात त्यांनी सगळ्यांशी अगदी मन मन ते पहिल्या पहिले सुद्धा त्या इथं होत्या आधी सुद्धा, आणि आता त्यांची सेकंड इनिंग या परभणीमध्ये सुरू आहे.
घ्या.
आमच्या क्रीडा जिल्हा क्रीडा अधिकारी साखरेताई उपस्थित या ठिकाणी उपायुक्त हसमी साहेब, त्याचबरोबर कंठाळे सर उपस्थित, आमचे आता नवनियुक्त काय नाव सर, गजानन तुडमे सर, क्रीडा विभागाचे आपल्या, त्याचबरोबर आमचे या ठिकाणी या तायक्वांदोचे सर्वे सर्व म्हणायला हरकत नाही आमचे मित्र उमरे सर, क्रीडा विभाग प्रमुख मनपाचे राजकुमार जाधव आमचे मित्र, त्याचबरोबर Qureshi sir, Pathan sir, Rathod sir, या ठिकाणी उपस्थित सर्व राष्ट्रीय पंच तायक्वांदोचे उपस्थित सर्व खेळाडू मित्रांनो, भगिनींनो आणि उपस्थित सर्व पाल्यांनो, आत्ताच शिंदे साहेब आपलं आयुष्याशी काय देणं घेणे, काय नातं आहे या संदर्भामध्ये थोडंसं सांगितलं थोडक्या शब्दामध्ये. निश्चितच अतिशय महत्वाचं आहे. आम्ही सगळे या खेळाच्या माध्यमातूनच पुढे आलेलो आहोत. मी सुद्धा एक बॅडमिंटन खेळाडू आहे, मी सुद्धा एक संघटना या ठिकाणी बॅडमिंटनची चालवतो. खेळाचं महत्व माणसाच्या आयुष्यात काय असतं ते जसं सरांनी सांगितलं. सर, कुणाला एक छोटंसं उदाहरण मी माझं वैयक्तिक देऊ शकतो की आपल्याला वाटतं, पालकांसाठी हे विशेष करून सांगतो, कारण काय आहे की पालकांचा नेहमीच असा एक कल राहिलेला असतो की खेळ हे एक टाइमपास म्हणून किंवा एक काहीतरी खेळायचं म्हणून खेळायचं, या दृष्टीनं खा-, पालकांचा सातत्यानं एक त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो. पण माझं पालकांना विनंती आहे की खेळाला तुम्ही एक टाइमपास किंवा एक काहीतरी खेळायचं म्हणून बघण्याच्या पेक्षा त्याच्याकडे एक प्रोफेशनल बघा. निश्चितच त्यातनं तुम्हाला तुमचा व्यक्तिमत्व विकास, त्याचबरोबर तुम्हाला एक क्रिएटिव्हिटी त्यामधनं आपल्या विचारामध्ये येते, पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करण्याची एक आपल्यामध्ये एक, अ, ध्यास त्यातून निर्माण होतो. निश्चितच तुम्हाला सांगतो, कुठलाही खेळ असो, शारीरिक क्षमता तर तुमची वाढतेच, त्याचबरोबर अभ्यास करण्याची तुमच्या, तुम्ही जेव्हा अभ्यास करता त्यावेळेस सुद्धा तुमचा स्टॅमिना यातनं वाढतो. तुम्ही कधी अनुभवा, कारण तुम्ही जर खेळत असाल, तुम्ही जर एनर्जेटिक राहत असाल तर निश्चितच तुम्हाला अभ्यास करताना त्याचा उपयोग होतो. परंतु तुम्ही जर कुठला खेळ नाही खेळत तर तुमच्यामध्ये डलनेस येतो आणि अशामुळे तुमच्या अभ्यासावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. केवळ एवढ्यावरच नाही तर खेळातून तुम्हाला अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला अपॉर्च्युनिटी सुद्धा क्रिएट होतात. आज प्रत्येक खेळामध्ये आज तुम्हाला सांगतो की पूर्वी कसं होतं, खेळ हा फक्त खेळापुरता मर्यादित होता, पण आता खेळामधनं तुम्हाला एक व्यावसायिक अपॉर्च्युनिटीज सुद्धा आहेत, खेळातनं तुम्हाला नोकरीच्या संधी सुद्धा उपलब्ध आहेत. आज राज्य सरकार असो किंवा राष्ट्रीय पातळीवर देशाचं सरकार असो, वेगवेगळ्या संधी खेळाडूंसाठी वेगवेगळ्या स्तरावर जर तुम्ही एखादं प्रदर्शन केलं, तुम्ही चांगलं क-, तुमचं कौशल्य जर सिद्ध केलं तुम्ही राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर, तर तुम्हाला नोकरीच्या संधी सुद्धा या खेळामधनं उपलब्ध होत असतात. तर अशा प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटीज तुम्ही आज घ्यायला हरकत नाही. त्यामुळे पालकांना माझी विनंती आहे की तुम्ही फक्त खेळाकडे खेळ म्हणून नका बघू, एक संधी म्हणून त्याच्याकडे बघितलं पाहिजे. आज तुमच्या समोर उदाहरण आहे आमचे ठोंबरे सर. ठोंबरे सर खेळातूनच पुढे आलेले आहेत. आज क्रीडा मार्गदर्शक म्हणून अनेक क्रीडा मार्गदर्शक या ठिकाणी आहेत माझ्यासोबत या आजच्या कार्यक्रमामध्ये.
विद्यार्थ्यांमध्ये चांगलं कम्युनिकेशन होण्यासाठी, क्रिएटिव्ह थिंकिंग डेव्हलप होण्यासाठी कम्यु हा या खेळाचं अत्यंत अनन्यसाधारण महत्व आहे. त्यामुळं या स्पर्धेच्या वती अनुषंगाने मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की जास्तीत जास्त पालकांनी आपल्या पाल्यांना विविध क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी करून घ्यावं आणि आपला क्रीडा विभाग त्यासाठी सज्ज आहे. क्रीडा विभागाचा मी या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की आम्ही अभ्यासक्रमाचा गाडा ओढतोय मॅडम, शिक्षकांना प्रशिक्षण देण्याच्या माध्यमातून असेल, परंतु खऱ्या अर्थानं आपण आपल्या जिल्ह्यातून चांगले खेळाडू घडून घड घडवतायत त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो आहे. आणि ह्या क्रीडा सुविधा निर्माण होण्यासाठी रविभाऊ आपल्यासारखे ज्येष्ठ माणसं आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे याचा पण आम्हाला मनस्वी अभिनंदन आहे, अभिमान वाटतो आहे. आपल्या सर्व या क्रीडा स्पर्धामध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं मी खूप खूप कौतुक करतो, सर्वांचं अभिनंदन करतो, सर्वांना या क्रीडा स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
हे जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धा आज अठ्ठावीस एकोणतीस आज उद्घाटन झालेलं आहे. जवळपास सत्तर ते ऐंशी शाळातले विद्यार्थी, अडीचशे तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. या स्पर्धा परभणी महानगरपालिका, जिल्हा क्रीडा कार्यालय, जिल्हा तायकांदो असोसिएशन व पुणे युवा क्रीडा कार्यालय यांच्या संयुक्त या स्पर्धा पार पडणार आहेत. जवळपास या स्पर्धा आज मुलं मुली दोन्ही गट घेऊन जिल्ह्यातले विजेता खेळाडू औरंगाबाद या ठिकाणी पाच सहा विभागीय होणाऱ्या स्पर्धेसाठी निवडले जातील. या स्पर्धा taekwondo association Maharashtra, India taekwondo federation यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये तायकांडो क्लब चालतात. असोसिएशन अधिकृत मान्यता, महाराष्ट्र ऑलिम्पिक मान्यता, इंडियन मान्यता तसेच मिनिस्ट्री स्पोर्ट्सची मान्यता या खेळाला असल्यामुळे राज्यस्तरीय विजेता खेळाडूंना पाच टक्के आरक्षण, नॅशनल मेडलला क्लास वन क्लास टूचा जॉब, दहावी बाराला ग्रेस गुण, खेलो इंडियामध्ये पाच लाखपर्यंत स्कॉलरशिप आहे. श्री हे श्री नामदेव शिरगावकर सर, इंडियन तायकांडो अध्यक्ष, महाराष्ट्र ऑलिम्पिक सचिव संदीप बोंबासे सर, महाराष्ट्र तायकांडो अध्यक्ष गफार पठाण, तसंच मी तुकाराम ठोंबरे, संतोष भाऊ कठाळे, परभणी जिल्ह्याचे अध्यक्ष नवीनच, आणि आमचा जे ग्रुप तायकांदोचा, जसं की सिनियर कोचेस येतं, हुसेन पठाण आहे, प्रल्हाद राठोड आहे, खाजामिया कुरेशी आहे, ऋतुजा पाटील आहे, पृथ्वीराज पाटील आहे आणि अनेक माझे विद्यार्थी जे ब्लॅक बेल्ट आहेत, जे रेफरी येतं, शासनानं आता अधिकृत ही जे रेफरी आहेत त्यांच्या माध्यमातून या स्पर्धा व्हावा, मुलावर अन्याय होऊ नये आणि विविध भरघोट गव्हर्नमेंटची या खेळाडूंना रक्कम बी आहे, पारितोषिक बी आहे, शासनामध्ये नोकरी बी आहे. पण आम्ही सर्वांना आवाहन करतो की आपल्या मुलांना एक ट्युशन कमी लावा, पण मुलींना सेल्फ डिफेन्ससाठी तायकांडो मार्शल आर्ट आवश्यक लावा, जेणेकरून जीवनामध्ये आपला आत्मबळ येईल. मी तुकाराम ठोंबरे, परभणी जिल्हा सचिव.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.